पुढच्या 7 दिवसात जागा वाटपासंदर्भात चर्चा करा अशी मागणी भाजपकडून करण्यात आलेली आहे. महायुतीत जागा वाटपासंदर्भात पुढच्या 7 दिवसात चर्चा करा असं भाजपचं म्हणणं आहे. महायुतीच्या तीनही नेत्यांनी एकत्र बसून जागा वाटपावर चर्चा करावी अशी भाजपची मागणी आहे असं Chandrashekhar Bawankule यांनी स्पष्ट केलंय. निवडणुकीला खूप वेळ नाहीये, त्यामुळे जागा वाटपावर चर्चा व्हावी असं मत बावनकुळेंनी व्यक्त केलंय.
भाजपाची मागणी आहे की तीनही नेत्यांनी बसून तातडीनं या पुढच्या 7 दिवसात चर्चा बंद केली पाहिजे, पूर्ण केली पाहिजे. पुढच्या 7 दिवसामध्ये तिघांनी एकत्र येऊन चर्चा पूर्ण करावी अशी मागणी भारतीय जनता पार्टीची आहे. कारण आता खूप काळ नाही आहे निवडणुकीला. शेवटी तिन्ही मिळून आम्ही महायुतीत लढतो आहे. आमचे इतर पक्ष 11 पक्ष, त्यांचा विचार केला पाहिजे. पण मला वाटतं तातडीने हे काम पूर्ण केलं.
Zee 24 Taas.